Hey guys, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. आज मी इन्स्टंट चिकन फ्रायची रेसिपी शेअर करत आहे. क्विक बनतं, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतं आणि जास्त तयारीचीही गरज नाहीये. कुठलीही पूर्वतयारी न करता, मसाला न वापरता आज हे आपण इन्स्टंट चिकन बनवणार आहोत. तर हे क्विक instant chicken fry बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच काळी मिरी पावडर, अर्धा चम्मच सोपचं पावडर, एक चम्मच मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चम्मच कसुरी मेथी टाकायची आणि पाच ते सहा मिरच्या घेतल्यात हिरव्या, त्याचे असे जाड तुकडे करून टाकायचे. एक लिंबूचा रस पिळून घ्यायचा, एक चम्मच आलं लसूणची पेस्ट आणि दोन मोठे साईजचे कांदे थोडे रफली चॉप करून घेतले आहेत, ते पण यामध्येच घालून घ्यायचे. ही थोडी वेगळी पद्धत आहे क्विक chicken fry बनवण्याची. नंतर भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, एक टेबलस्पून एवढं तेल घालायचं, कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता हे चिकन फ्राय बनवण्यासाठी. आता सगळे मसाले, कांदा, मिरची सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चिकनसोबत, जेणेकरून चिकनला या सगळ्याचा फ्लेवर आला पाहिजे. त्यामुळे चिकन जे आहे ते छान फ्लेवरफुल बनेल. तर अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलंय, चिकन व्यवस्थित मिक्स झालंय. आता झाकून याला कमीत कमी पंधरा मिनिटासाठी ठेवायचं, वेळ असला तर तुम्ही अर्धा घंट्यासाठी ठेवू शकता मॅरिनेट करत. आता हे फ्राय बनवण्यासाठी थोडा मोठा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल घालायचं दोन टेबलस्पून एवढं, दोन ते तीन विलायची, दोन ते तीन लवंग आणि छोटा तुकडा कलमीचा काही सेकंदासाठी तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते चिकन आता या पॅनमध्ये अशा प्रकारे छान ठेवून घ्यायचं. पूर्ण चिकन व्यवस्थित बसलं पाहिजे, कारण आपण चिकन फ्राय बनवतो आहे तर सगळं चिकन व्यवस्थित बसलं पाहिजे आणि व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. सगळं चिकन टाकून घेतल्यावर तीन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हे या साईडला शिजून घ्यायचं. तीन मिनिटानंतर खालची साईड वर करून घ्यायची आणि वरची साईड खाली करून घ्यायची, म्हणजे चिकन आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे व्यवस्थित चमच्याने, म्हणजे दोन्ही साईडला चिकन जे आहे ते व्यवस्थित परतल्या जाईल. चिकन फ्लिप झालं की खालची साईड सुद्धा मीडियम फ्लेमवर तीन मिनिटांसाठी छान शिजून घ्यायची. तीन मिनिटांनंतर आता चिकन परत स्टर करून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लोवर करायची आता आणि झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे सिमर करून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर परत हे चिकन जे आहे ते फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दहा मिनिटांनंतर चिकनला थोडं पाणी सुटलं आहे आणि चिकन पन्नास ते साठ टक्के शिजलं आहे. परत हे चिकन व्यवस्थित स्टर करून घ्यायचं, म्हणजे साईड याच्या पलटून घ्यायच्या, जेणेकरून चिकन जे आहे सगळ्या बाजूला व्यवस्थित शिजलं जाईल आणि ज्युसी सुद्धा बनेल. हे चिकन फ्राय बनवणं एवढं सोपी आहे ना, कोणी पण बनवू शकतं, अगदी बॅचलर सुद्धा बनवू शकतात. तर आपण बघा ही खालची जी साईड आहे ती व्यवस्थित शिजून घेतली आहे दहा मिनिटं. आता परत झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवर परत शिजून घ्यायचं.
तर टोटल हे चिकन आता वीस मिनिटं लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता चिकनला जे पाणी सुटलं आहे ते पण आटलं आहे, सुकलं आहे, थोडंफार थोडंफार पाणी आहे ते आता काय करायचं आहे की दोन ते तीन मिनिटं झाकण न ठेवता लो फ्लेमवर हे चिकन परत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जर काही पाण्याचा अंश असेल तर तो आपोआप सुकून जाईल गॅसमुळे. तर इथे बघा मी तीन मिनिटं झाकण न ठेवता हे चिकन लो फ्लेमवर शिजवलं होतं, यामधलं पाणी पूर्ण सुकलं आहे आणि मस्त चिकन फ्राय तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर वरून घालून घ्यायचा आणि फिरवून घ्यायचं आणि बघा एवढं टेस्टी दिसत आहे, कलर खूपच सुंदर आला आहे. हे इन्स्टंट क्विक असं चिकन फ्राय रेडी झालेलं आहे. मी आज भातासोबत सर्व केलं होतं, तुम्ही पोळी, चपाती, रोटी कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान लागते, टेस्टी लागते, तर नक्की करून बघा.